बुधवार दिनांक 26 जून 2024 रोजी रोहा पोलीस हद्दीत जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त जनजागरण रोहा पोलिसांकडून विक्रम स्टँड, बस स्टँड, बाजारपेठ, फिरोज टॉकीज, थ्री व्हीलर रिक्षा व मिनीडोअर रिक्षा मालक चालक यांना पत्रक वाटप करून अंमली पदार्थाचे सेवन करू नये अशी समज देण्यात आली. तसेच नशेत वाहन चालू नये, त्यापासून होणारे दुष्परिणाम याबाबतही माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. रोहा पोलीस स्टेशनच्या नशामुक्त भारत अभियानाचे आयोजन पोलीस निरीक्षक श्री देविदास मुपडे यांच्या मार्गदर्शनात PSI Shri Vinod Wayangankar, police हवालदार श्री पेडवी, पोलीस श्री टेमकर, पोलीस श्री कोटकर यांनी केले. तसेच रोहा पोलिसांच्या नशामुक्त जनजागरण अभियानाला जागोजागी जनतेकडून व समाजसेवक बिलालभाई मोरबेकर यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला.
मना बघणारी रोह्यातली माझी हिंदू मुस्लिम माता बंधू आणि भगिनी मित्रांनो, तुम्ही बघितलेत का आज जे नशामध्ये जे मुला जातात आहेत आणि त्यांचा म्हणजे काय दुर्दशा होते तुम्ही बघितलेत का? छोटे छोटे मुलं जे कॉलेजचे आहेत का दुसऱ्या कुठलेही मुलं आहेत का ते नशा करतात आहेत. कुठलीही नशा, तंबाखू असो, विमल असो, गांजा असो, गरद असो या दारू असो, ते त्यांना माझी विनंती आहे का आपले पोलीस, रायगड पोलीस तुम्हाला माहितच आहे का आज रायगड पोलीस म्हणजे काय, आज फरिश्ते आहेत का आपली संरक्षण करतात. कुठलाही म्हणजे कुठलाही सण असो त्यांना भेटत नाही, पण ते आज जनतेच्यासाठी आज दिवस रात एक करतात. कुठेही रात्री मुर्दा असो, पाण्यामध्ये परत असो या कुठेही कोण नशानी कुठेही पडलेला असो, त्याचा ते तुम्हाला माहितच का अर्ध्या रात्री आपली रायगड पोलीस धावते. आज 26 जानेवारीला एक प्रोग्राम राबवलेला आहे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला विनंती करतो कुठलीही नशा काय करू नको तुम्ही. आज तुम्ही बघितलेत का नशानी काही मुला कुठे पडलेले आहेत, गाडी चालवतात, फोर व्हीलर चालवतात आहेत, कुठेही अपघात घडतोय नशाच्या मुले. आता नशा केलेले बहुतेक ड्रायव्हिंग केलेले लोक असतात, आपली पोलीस पकडायला गेली त्यांना का कुठले कधी मोठी राजकीय दबावनी तिथे काही ना काहीतरी होते. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला का कुठल्या पद्धतीची नशा करू नको आणि वाहन चांगल्या तरीकेशी चालवा आणि आपल्या रायगड पोलीसला चांगलाही मार्गदर्शन करा त्याबद्दल. आणि कोण करत असला तरी पण आजूबाजूला नागरिकांनी त्यांना तुम्ही समजावा का मी कुठे कुठे बघतो, कुठल्या कुठल्या ठिकाणी होती लोक दारूच्या बोटल्या घेऊन बसलेले असतात आणि तिथेच बोटल्या फोडतात.
त्यांना माझी विनंती आहे का ह्या असा काय काम काय करू नको तुम्ही. बहुतेक कंप्लेंट येतात आहेत का बॉटल्या इथे भेटत आहेत, कुठे गार्डनला तुम्ही बसलेले आहेत, कुठल्या रस्त्याला बसले आहेत, तिथे तुम्ही काय कुठलीही नशा काय करू नको. आणि पोलीस चांगला काम करतात आहेत, पोलीसला सर्वांनी सपोर्ट करा सर्व नागरिकांनी. सध्या नशामुक्तीचा काम चालू आहे. रोहा पोलीस स्टेशनचे आपले वागणेर साहेब आलेले आहेत, त्याच्यानंतर पेडवी साहेब आलेले आहेत आणि आपले सिनियर कोटकर बापू साहेब आलेले आहेत आणि कार्यक्रम चालू आहे आणि त्यांना आपण सहकार्य करणे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.